आणि आता आणखी वळूयात पुढच्या बातम्यांकडे, ती म्हणजे शेतकऱ्याच्या बातमीकडे. काही दिवसांपूर्वी एका शेतकऱ्याच्या लुटीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या लुटीचं धगधगतं वास्तव या शेतकऱ्याच्या मुलानं मांडलं होतं आणि अन्यायाला वाचा फोडणारा योगेश शेळके नावाचा तरुण आता आपल्या सोबत आहे आणि आपण थेट त्याच्याशी बोलूयात. योगेश, स्वागत आहे तुमचं Saam टीव्हीच्या या स्टुडिओमध्ये. आणि खासगी आणि विमा कंपन्या शेतकऱ्यांची लूट करतात असा तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हे प्रकरण नेमकं काय आहे सविस्तर सांगा.
आज जर शेतकरी कुठल्याही समजा आमची एक बँक अपवाद आहे त्याला महाराष्ट्र ग्रामीण बँक, हे महाराष्ट्र ग्रामीण बँकेच मध्ये नाही तर एक प्रत्येक नॅशनल जी बँक आहे त्यांचं हे प्रायव्हेट कंपन्यासोबत टायअप असतंय आणि तिथं जर त्यांनी लोन मागं गेलं, पीक कर्ज मागं गेलं तर त्याचं एक पॉलिसीच्या नावाखाली एक 20,000 15,000 जशी की त्यांच्या लोनची अमाऊंट आहे त्याच्यानुसार त्याचं पॉलिसी कापली जाते. याचं जिवंत उदाहरण म्हणलं तर कालही आपल्या एक दुसऱ्या प्रायव्हेट चॅनल वाहिनीवर आलेले लोक आहेत की ज्याच्यासोबत असा प्रकार घडला होता, ते म्हणजे सूर्यवंशी, जिजाजी सूर्यवंशी आणि त्यांच्यासोबत आलेले एक शेतकरी राठोड यांनी सुद्धा त्यांनी सांगितलं की हा प्रकार आमच्यासोबतही झाला. आणि हाच प्रकार म्हणलं तर ह्याचीही पुढची पातळी बघितलं मॅडम तर की एक 5-6 महिन्याखाली अशीच न्यूज आली होती की शरीर सुखाची मागणी केली होती एका मॅनेजरनं की जर तुम्हाला शेतकरीच एक ती महिला होती की तिला म्हणण्यात आलं की जर तुला लोन पाहिजे असेल तर शरीर सुखाची सुद्धा मागणी केली जाते. अशा मी एक फक्त याला वाचा फोडली, पण असं अख्ख्या महाराष्ट्रभर चालू आहे. मला मग नंतर भरपूर लोकांचे मेसेज आले, फोन्स आले की जे तुम्ही मांडले मत ते बरोबर आहे आणि आमच्यासोबत हे असं झालेलं आहे.
नक्कीच योगेशजी, अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार आहे, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. योगेशजी, हा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे, काय म्हणाल या बाबतीत?
मॅडम आजकाल कसं आहे की प्रायव्हेट आहेत हा आणि बँका आहेत गव्हर्नमेंटच्या, तर हे काय वाटतं की शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटच्या पॉलिसी आहेत म्हणून हे विकल्या जातात पॉलिसी. आता यांचं दरवर्षी टाईप बदलतंय. गेल्याच वर्षी यांचं वेगळ्या कंपनी सोबत होतं, मग गेल्या वर्षी जर काढलेल्या पॉलिसी मग ही अविवा सोबत असती मार्केटमध्ये नाही ना कंपनी, मग गेल्या वर्षी पॉलिसी काढलेल्या लोकांचे पैसे कुठे गेले ते?
योगेशजी, हा सगळा प्रकार जेव्हा तुमच्या लक्षात आला तेव्हा तुम्ही याबद्दल कोणाकडे तक्रार केली का?
ते आमच्या कंपनीकडे वरिष्ठ लेवलकडे केली होती, त्यांनी कुठलीच ऍक्शन घेतली नाही. आणि परत तिथं त्यांना एक क्लिप सुद्धा दाखवली की मला मॅनेजर म्हणला की खोट्या सह्या कर. ही क्लिप मी आमच्या वरच्या अधिकाऱ्याला पण पाठवली आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अधिकाऱ्याला पण पाठवली. यांनी कुठलीच मॅडम ऍक्शन घेतली नाही, कुठलीच ऍक्शन. त्यांना वाटलं की मी काय करू शकतो, मी एक खालच्या लेवलचा माणूस आहे असं वाटत असल्यामुळे त्यांनी कदाचित ऍक्शन घेतली नसेल. म्हणूनच मला हे मग पूर्ण असं एक सोशल मीडियाचा वापर करून याला वाचा फोडावं लागली. आणि मी जर ती वाचा फोडली नसती तर अजून बऱ्याच बऱ्याच ह्यांनी अशा गैरप्रकारे पॉलिस्या काढल्या असत्या.
नक्कीच योगेशजी, तुम्ही ही जी अन्यायाला वाचा फोडली त्याच्यासाठी तुमचं खरंच खूप कौतुक आहे. पण जेव्हा तुम्ही तक्रार केली होती किंवा तुमच्या जेव्हा हा प्रकार लक्षात आला तेव्हा तुमच्या सहकाऱ्यांना जे तुमच्या सोबत काम करतात त्यांना तुम्ही याच्याबद्दल सांगितलं होतं का आणि त्यांच्याकडनं काही सहकार्य तुम्हाला लाभलं का?
नाही नाही मॅडम, माझ्यासोबत कोणी आलं नाही. फक्त मला वाटली आत्मीयता, मला थोडं माझा स्वाभिमान जागृत आहे, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो आणि मी मानतोय की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा की त्यांचे संस्कार आहेत की असं खोटं नाटं वागू नये, म्हणून मी त्यांच्याकडे बघून म्हणलं जाऊ दे, आपली नोकरी गेली तर गेली, पण आपण महाराष्ट्रात राहतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या, म्हणून मला हे काहीच बघवलं नाही, कोणी सोबत आले नाही आले मला काही वाटलं नाही, म्हणून मी स्वतः बंड केला. बंड म्हणजे खरं समोर आणलं जनतेच्या.
की तुमच्या धैर्याचं खरंच कौतुक करावं लागेल, कारण की नोकरी गेली तरी सुद्धा बेहतर, पण शेतकऱ्यांची लूट होऊ देणार नाही यासाठी तुमचं कौतुक केलं पाहिजे. पण हा जो जेव्हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला किंवा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मंत्रालयाकडनं काही संपर्क साधण्यात आला का, त्यांच्याकडनं तुम्हाला काही सांगण्यात आलं का?
की तुम्हाला पूर्ण प्रोटेक्शन दिलं जाईल आणि ते आम्ही इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना पण सांगितलेलं आहे आणि इथल्या पोलीस अधीक्षकांनाही सांगितलं आहे की तुम्हाला पूर्ण सहकार्य करावे आणि तुम्हाला पूर्ण पोलीस संरक्षण देण्यात यावे, असं मंत्रालयातून मला फोन आला होता.
नक्कीच योगेशजी, तुम्ही ही जी सत्याची लढाई लढताय त्यामुळं समाजकंटकांकडनं त्रास होणं तुम्हाला स्वाभाविक आहे. या संदर्भात तुमच्यावरती कोणता दबाव आलाय का, कोणी तुम्हाला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतंय का?
हो ना मॅडम, फोन येतात ना मला, फोन येतात, धमक्या बरे व्हॉट्सअपवर मेसेज आलेत. मी आता तुमच्या नाही, तुमचे प्रतिनिधी काय माझ्याकडे आले नाहीत, पण जे काय दुसऱ्या माझ्याकडे वाहिनीचे प्रतिनिधी आले होते त्यांना मी ते पुराव्यानिशी मी माझ्या व्हॉट्सअपच्या स्क्रीनशॉट दिलेले आहेत. मला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आणि धमक्या दिल्या त्यांना, आणि म्हणतात की तू आमच्याच नाही तर तू बाकीच्या इन्शुरन्स कंपन्याचं नुकसान करायलास, तुझ्याच नाही तर उद्या आम्हाला सुद्धा बिझनेस भेटायचा नाही कोणत्याच ब्रँच कडून. आणि जे सत्य आहे तेच सांगितलं. मग सत्याची जर मला माझ्या मरणानं जर हे होत असेल तर मी त्याला सुद्धा तयार आहे म्हणून, काय हरकत नाही, मला मारू द्या, काय हरकत नाही.
नक्कीच योगेशजी, खरं तर तुम्हाला इतका दबाव आहे तुमच्यावरती आणि तुम्हाला इतके सगळे फोन येतात, मेसेजेस येतात, धमकी दिली जाते, तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे का?
हा सर, मी केली आहे, केली आहे.
नक्कीच. शेतकऱ्यांची फसवणूक असेल, लूट असेल, ही वर्षानुवर्ष सुरू आहे. सरकारच्या उदासीन धोरणामुळे किंवा दुर्लक्षामुळे असं होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
करते ना मॅडम, कारण हे गव्हर्नमेंट बँकाशी खाजगी कंपनीचं टायअप कशामुळे, एकतर ह्याला 40% कमिशन भेटतंय बँकांनी, गव्हर्नमेंट बँकांनी, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, जे काही पॉलिसी निघतात त्याला सिक्युरिटी बँक देत नाही ना, की उद्या जर मी समजा पॉलिसी काढली 50 लाखाची काढली किंवा 1 लाखाची काढली किंवा 50,000ची काढली, तर बँक उद्या हातवारी करणार की ते प्रायव्हेट वाले होते गेले पळून, आमचा काही रिस्क नाही. पण पॉलिसी घ्या म्हणून बँक फोर्स करते ना कस्टमरली, शेतकऱ्यांनी.
योगेशजी, खरं तर या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी जे धैर्य तुम्ही दाखवलेलं आहे त्याचं कौतुक आहे, पण जेव्हा तुम्ही असं ठरवलं की या प्रकरणाला वाचा फोडायची तेव्हा घरातनं तुम्हाला कसा पाठिंबा मिळाला?
आई वडिलांची प्रतिक्रिया आली की तू बरं झालं ओळखलंस की आपला दुःख आहे तेच सर्वसामान्य शेतकऱ्यांचं दुःख आहे आणि मला अभिमान वाटतो की तुझा तुझ्या जॉबची पर्वा न करता तू शेतकऱ्यांसाठी लढलास किंवा हे शेतकऱ्यांना एक जागरूक केलंस, त्याच्याबद्दल माझ्या घरच्यांनाही आणि माझ्या गावालाही माझा अभिमान आहे.
नक्कीच धन्यवाद योगेशजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्यासाठी आणि तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन, कारण अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मोठं धैर्याचं काम आहे. तुमची लढाई अशीच सुरू ठेवा. Saam TV तुमच्या सोबत आहे, कारण Saam TV सत्याच्या आणि शेतकऱ्यांसाठी कायम झटत आलाय आणि झटत राहील. दरम्यान bajaj aalianz कंपनीनं या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असंही आश्वासन त्यांनी दिलंय.